रसिक मित्र हो, नमस्कार. खरी कृतज्ञता कशी असावी तर या लेखाचं वाचन मी करतोय. शब्दांकन जयंत जोशी, अभिवाचक दत्ता सरदेशमुख. खरी कृतज्ञता कशी असावी तर नवी दिल्लीतल्या ग्रँड कन्व्हेन्शन सेंटरमधली एक उबदार संध्याकाळ. सर्वत्र कॅमेऱ्यांचे फ्लॅश झळकत होते. सुरक्षा रक्षक वॉकीटॉकीवर संभाषण करत होते आणि सुटाबुटातल्या लोकांची लगबग चालू होती. मंत्री, व्यापारी, मान्यवर, प्रतिष्ठित आणि परदेशी पाहुण्यांनी हॉल गच्च भरलेला होता. पहिल्या रांगेत देशातले सर्वात शक्तिशाली स्त्री पुरुष बसलेले होते. तिसऱ्या रांगेतल्या एका कोपऱ्याच्या खुर्चीत एक फिकट रंगाची कॉटन साडी परिधान केलेली लहानखोर स्त्री बसलेली होती. तिची उपस्थिती तशी काही फार कोणाच्या नजरेत येण्यासारखी नव्हती. त्या स्त्रीचं नाव होतं लक्ष्मी पिचाई. ती कोण आहे हे फारच थोड्या लोकांना माहीत होतं. प्रकाश झोतात होता तो त्या स्त्रीचा मुलगा सुंदर पिचाई, गुगलचा सी ई ओ आणि भारताची शान. सुंदर पिचाई असा माणूस ज्यानं या पदावर पोहोचण्यासाठी अनेक अग्निदिव्य पार केली होती. आज आजच्या या संध्याकाळी भारत सरकारकडून या भरतपुत्राला गौरवण्यात येणार होतं. त्याचा सत्कार ही एक दुर्मिळ घटना होती. यासाठी देशातल्या हुशार माणसांना एकत्र आणलं होतं. सुंदरची नजर सारखी आईकडे वळत होती. तिला असं आपल्याकडे लक्ष दिलेलं आवडत नव्हतं. ती शांतपणे मांडीवर हात ठेवून बसली होती. मात्र तिचे डोळे शांत भावनेनं भरून आलेले होते. पंतप्रधान मोदी व्यासपीठावर येताच टाळ्यांच्या कडकडाटात कार्यक्रमाला सुरुवात झाली. अत्यंत प्रभावी शब्दांनी आणि स्वप्नपूर्तीचा ध्यास, त्यासाठीचे कष्ट आणि मूलभूत संस्कार यांनी ओतप्रोत भरलेलं ते भाषण अत्यंत शक्तिशाली होतं, प्रभावी होतं. त्यांनी उद्योगपती, शास्त्रज्ञ आणि कलाकारांच्या नावांचा उल्लेख केला, ज्यामुळं उपस्थितांमध्ये उत्साह संचारला. आणि मग त्यांचा आवाज गहिवरून आला आणि ते म्हणाले, आज आम्ही काही केवळ सुंदर पिचाई यांचा सन्मान करत नाही, तर आम्ही अशा एका मातेच्या जीवन प्रवासाचा सन्मान करत आहोत की जिनं आपल्या मुलाला शिकता यावं म्हणून एकेकाळी आपलं जेवण सोडलं होतं. सुंदरच्या हृदयाची धडधड वाढली. त्यांना हे कधीच जाहीरपणे सांगितलेलं नव्हतं. सभागृहात निरव शांतता पसरली.
कॅमेरे हा प्रसंग टिपण्यासाठी फिरले. लोकांनी आजूबाजूला आपल्या नजरा फिरवल्या. मोदीजी शांतपणे व्यासपीठावरून उतरले, पण ते सुंदरच्या दिशेने गेले नाहीत, तर ते गेले त्या तिसऱ्या रांगेच्या कोपऱ्यात बसलेल्या सामान्य कॉटनची फिकट रंगाची साडी परिधान केलेल्या स्त्रीपाशी. लक्ष्मी गोंधळली. तिनं वर पाहिलं. तिचे हात थरथरले. प्रत्येकाचा जणू श्वास रोखला गेला. मोदीजी अत्यंत नम्रपणे उद्गारले, केवळ तुमच्या त्यागानं हे शक्य झालंय. आणि मोदीजींनी वाकून त्या माऊलीला पदस्पर्श करून नमस्कार केला. संपूर्ण हॉल निशब्दपणे उभा राहिला. धडाधड कॅमेऱ्यांचे फ्लॅश झगमगले. वार्ताहरांची धावपळ झाली. सुंदरचे डोळे अश्रूंनी डबडबले. सुंदरनं अशी अपेक्षा स्वप्नातही केली नव्हती. त्यांना अनेक वर्ष सिलिकॉन व्हॅलीत घालवली होती. अनेक राष्ट्रांच्या अध्यक्षांशी, पंतप्रधानांशी, राजांशी तिथं त्याची भेट झाली होती. पण कुणी त्याच्या आईचा असा सन्मान केला नव्हता. लक्ष्मीनं उभं राहायचा प्रयत्न केला. मोदीजींनी तिला आधार दिला आणि हळुवारपणे त्यांनी तिला स्टेजच्या समोर सर्व उपस्थितांच्या समोर उभं केलं. तिनं विरोध केला, पण मोदीजींनी खंबीरपणे तिला उभं केलं आणि उपस्थितांनी प्रचंड टाळ्यांचा गजर केला. अत्यानंदानं सुंदर त्यांच्या जवळ येऊन उभा राहिला. जेव्हा तो स्टेजवर आपल्या आईबरोबर उभा होता तेव्हा भूतकाळातल्या आठवणींनी त्याच्या मनात गर्दी केली. त्याला आठवलं आपलं चेन्नईतलं रंग उडालेलं दोन खोल्यांचं घर, ज्या घरात साधा फ्रीज देखील नव्हता. सुंदरचे वडील एक इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून काम करत होते. ते घरी नकाशे आणि सोल्डरिंग वायर आणत. आपल्या मुलांना खेळणी आणायची सुद्धा त्यांची ऐपत नव्हती. म्हणून ते मुलांना तुटके फुटके रेडिओ घेऊन येत असत, जेणेकरून ते उघडून ते शिकतील असं त्यांना वाटायचं. सुंदर तासन तास त्यांना प्रश्न विचारत असे. त्याची आई त्याला धान्याच्या दाण्यांचा उपयोग करून गणित शिकवत असे. सुंदरला जेव्हा कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला तेव्हा त्याच्या आईनं आपल्या लग्नातल्या सोन्याच्या बांगड्या विकल्या होत्या. हे त्याच्या आईनं कोणालाही कधीही सांगितलेलं नव्हतं. ती फक्त म्हणत असे, आपण व्यवस्था करू. शाळेत असताना सुंदर अतिशय शांत मुलगा होता. तो कधीही आक्रमक नव्हता, पण अतिशय चौकस होता. त्याचे शिक्षक म्हणत, सुंदरची स्मरणशक्ती आरशासारखी आहे. एकदा डायल केलेला नंबर किंवा लिहिलेला कोड त्याचा तोंडपाठ होत असे. कधीकधी त्याचे शाळेतले मित्र त्याच्या जुन्या बुटांवरून आणि घरून आणलेल्या डब्यावरून त्याची टर उडवत असत, पण त्यानं कधीही कोणालाही प्रतिउत्तर केलं नाही. तो केवळ स्मित करत असे आणि तिथून काढता पाय घेत असे. कधीकधी घरी रात्रीच्या वेळी लाईट गेल्यामुळं पंखे चालत नसत. सुंदर आणि त्याचा भाऊ जमिनीवर झोपलेले असताना घामाघूम होत असत.
त्यावेळी त्यांची आई त्यांना पुठ्ठ्यानं कित्येक तास स्वतः न झोपता वारा घालत असे आणि सकाळी लवकर उठून कामाला लागत असे. जेव्हा सुंदरला अमेरिकेत शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळाली तेव्हा आपण जाऊ शकू याचा सुंदरला विश्वास नव्हता, कारण अमेरिकेत जायचं तिकीट फार महाग होतं. पण आई म्हणाली, तू जा, मी बँकेशी बोलते. पण ती बँकेशी बोलली नाही. तिनं आपल्या जवळचा शेवटचा सोन्याचा दागिना विकला आणि आज दिल्लीतल्या अतिशय मानाच्या प्रतिष्ठित हॉलमध्ये तो आपल्या आईबरोबर भारताच्या पंतप्रधानांच्या समोर स्टेजवर उभा होता. आणि क्षणभर त्याला संपूर्ण जगाचा विसर पडला. त्याला फक्त आईचा संथ सौम्य श्वास आणि आईच्या हाताची ऊब जाणवत होती. पत्रकारांनी या तंत्रज्ञानाच्या सम्राटाविषयी आणि पंतप्रधानांबद्दल अनेक लेख प्रसिद्ध केले, पण सुंदरच्या आठवणीत राहिली ती त्या रात्री शांतपणे हॉटेलवर परतल्यावर आईनं लहानपणीसारखा त्याचा हात हातात घेऊन म्हटलं, तू विसरला नाहीस एवढंच मला पुरेसं आहे. त्याच्यावर सुंदर उत्तरला, आई, तू कधीही काहीही मागितलं नाहीस, हेच आम्हाला तुझा कधीही विसर न पडण्याचं कारण आहे. खरी कृतज्ञता कशी असावी तर या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. शब्दांकन जयंत जोशी. त्यांचा संपर्क क्रमांक उपलब्ध नाही. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.